राज्याचे आरोग्यमंत्री Prakash Abitkar आपल्यासोबत आहेत. सर, आज बराच वेळ मीटिंग चालली आहे, कुठले प्रामुख्याने विषय आजच्या बैठकीत आहे?
कलेक्टर ऑफिस पुन्हा कलेक्टर ऑफिस पुण्यामध्ये आज जी काही बैठक आयोजित करण्यात आली आहे याच्यामध्ये ESICचे हॉस्पिटल जे आहेत, ESICच्या हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या सुविधा <clears throat> सगळ्या IPंच्यासाठी अतिशय चांगल्या आणि महत्त्वाच्या आहेत, परंतु दुर्दैवाने याची माहिती नाही आणि IPची संख्या वाढत नाही. IP याचा अर्थ इन्शुअर्ड पर्सन्स की जे अतिशय हे सगळे 21,000 ते 21,000पर्यंत ज्याचं उत्पन्न आहे आणि जे खाजगी आस्थापनांवरती काम करतात अशा सगळ्या लेबरसाठी खूप महत्त्वाची ही योजना आहे. या योजनेची प्रसिद्धी, प्रचार आणि अधिक चांगल्या पद्धतीनं जर काय याचा उपयोग व्हायचा असेल तर अगदी 50 लाखापर्यंतचे सगळे उपचार मोफत होतात, परंतु याच्याबद्दलची अजूनसुद्धा जागरूकता होणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच पुणे शहरातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या लेबरसाठी महत्त्वाची असणाऱ्या योजनेचं संख्या आणि त्याबरोबर काम वाढवणं यासाठी आजची बैठक होती.
सर, राज्यातल्या हेल्थ ATM बद्दलचा प्रश्न आहे. विना टेंडरमधून आपण काही प्रोसेस केलेल्या ATMs घेतल्याच्या चर्चा सुरू आहे.
खरं तर अशा पद्धतीची चर्चा मीही पेपरमधून ऐकतोय आणि जर असं असेल तर पहिल्यांदा जे कोण अशा पद्धतीचे टेंडर काढतील त्यांच्यावरती कारवाई होईल.
पण म्हणजे या
कारण पहिला मुद्दा असा आहे, शासनाला नियमानं चालतं आणि आम्ही योग्य पद्धतीचं काम करणं अपेक्षित आहे, ना की असं विना टेंडर काढावं, चुकीचं करावं. मी पण मगाशी काय बघितलं की काय कुठल्या पेपरला असं दिसतं TV वरती सुद्धा, असं कुठलीही गोष्ट असेल तर ती कोणत्याही परिस्थितीत खपवून घेणार नाही, कारण अशा पद्धतीचे चुकीचं काम करण्यासाठी आमची जबाबदारी नाही. आम्ही लोकांना योग्य सेवा देणं, आरोग्याची सेवा आहे ती खूप चांगल्या पद्धतीने करणं यासाठी जबाबदारी आमच्यावरती आहेत किंवा डिपार्टमेंटच्या सर्व यंत्रणेवरती आहेत. अशी कुठलेही प्रकार खपवून घेतले जाणार नाही.
आरोग्याच्या बाबत आरोग्याच्या ज्या योजना आहेत त्या देखील सगळ्या धर्मदाय रुग्णालयांनी देखील या सगळ्या रुग्णांना द्याव्या अशी देखील आजच्या बैठकीत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आजच्या बैठकीमध्ये धर्मादाय आयुक्ताखाली नोंदणी असणाऱ्या ट्रस्ट ॲक्ट खालच्या सर्व हॉस्पिटल्सना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की महात्मा फुले जीवनदायी योजना ही एक अतिशय महत्त्वाची राज्य शासनाची योजना आहे, याचा लाभ <clears throat> सगळ्या धर्मादाय आयुक्ताखाली नोंद असणाऱ्या सगळ्या हॉस्पिटल्सनी सुद्धा देणं बंधनकारक आहे, कायद्यानं बंधनकारक आहे. कारण शेवटी शासनाच्या या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी धर्मादाय आयुक्ताखाली नोंद असणाऱ्या सगळ्या हॉस्पिटल्सनी सुद्धा आम्हाला मदत करणं अपेक्षित आहे.
मे महिन्यात सर तुम्ही असं म्हणाला होतात की पेशंटकडनं जर तक्रार असेल तर त्याच्यासाठी आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन देखील लॉन्च करत आहोत, त्याची अंमलबजावणी लवकरच केली जाणार आहे. नेमकं या ॲपच्या सुरुवात आणि त्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कधीपर्यंत?
खरं तर आज आम्ही आमच्या संपूर्ण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या राज्यातल्या सर्वच लोकांचं एक वर्कशॉपसुद्धा यशदामध्ये ठेवलं होतं. या यशदामधल्या वर्कशॉपमध्ये आम्ही सगळ्या ज्या एकापेक्षा एक मगाशी आपण जे म्हटलात की मेमध्ये आम्ही ज्या काही सूचना, घोषणा अथवा ज्या पद्धतीची अंमलबजावणी करायला सांगितलं होतं अशा सगळ्या गोष्टींची सुरुवात केली.
त्याच्यातलं एक महत्त्वाचं काम होतं ते मोबाईल ॲप, की ज्याच्यावरती बेड अवेलेबिलिटी असेल, पेशंट्सला राईट सर्व्हिसेस मिळण्यासाठी कंप्लेंट रजिस्टर असेल, राईट पद्धतीनं सर्व सुविधा मिळण्याचं अतिशय चांगल्या उपयुक्त अशा पद्धतीचा ॲप आपण तयार करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये महा ITकडे हे काम आम्ही दिलं होतं, परंतु महा ITला ते काम करण्यामध्ये थोडीशी अडचण होती, त्यामुळे दुसऱ्या एका आपल्या IT कंपनीकडे हे काम दिलं आहे आणि मला असं अपेक्षित आहे की 15 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरपर्यंत या सगळ्या कामाचं इनॉग्रेशन आम्ही करू.
शेवटचा प्रश्न सर, तुम्ही खूप डिसेन्सी तुमच्याबाबत बोलली जाते की तुम्ही अतिशय डिसेंट आहात, पण अनेक मंत्र्यांबाबत या चर्चा आता उलट्या होत आहेत, कारण की कोकाटेंचा थेट व्हिडिओ जो होतोय व्हायरल होतोय, या संदर्भात विविध स्तरातनं मागणी होते ती राजीनाम्याची. खरंच या गोष्टी ज्या आपण बघितल्या तर राज्यासाठी किती पोषक वातावरण सध्या पाहायला?
नाही, खरं म्हणजे आमच्या सर्वांच्यावरतीच एवढी मोठी जबाबदारी असताना आम्ही सगळ्यांनी काही पथ्य पाळले पाहिजेत ही वस्तुस्थिती आहे. बाकी राजकारण म्हणून आरोप प्रत्यारोप करणं आणि एखाद्या माणसाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणं याच्यापेक्षा सुद्धा आम्ही सगळ्यांनी काही पथ्य पाळली पाहिजेत आणि मला असं वाटतंय या सगळ्या गोष्टी सर्वांनीच अंमलात आणणं आवश्यक आहे.
विधानभवनात जो शेवटचा प्रश्न, विधानभवनात ज्या सगळ्या गोंधळ घडला आपण तुम्ही बघितलं असेल, सगळ्यांनी देखील बघितलं, या गोष्टी रोखण्यासाठी कुठेतरी आता सरकारने पावलं उचलणे देखील गरजेचं आहे वाटतं?
योग्य पद्धतीची आचारसंहिता अध्यक्षांनी जाहीर केली आहे आणि मला असं वाटतं की आम्ही सर्वांनीच खूप जबाबदारीने काम केलं पाहिजे. आम्ही केवळ आम्ही नसतोय तर अख्ख्या 12.5 कोटी ते 13 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहोत, त्यामुळे आमच्या प्रत्येक गोष्टीकडे समाजाचं लक्ष असतं आणि आमच्यावरती जबाबदारी खूप आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा गोष्टी घडणं हे राजकारणी लोकांसाठी आणि महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाचा जो वैभवशाली परंपरा आहे त्या दृष्टीनं हे उचित नाही.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण बघू शकतो की ATMच्या बाबतल्या ज्या चर्चा आहेत त्या मी देखील आज पाहिल्या आहेत, मात्र अशा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या समोर आलेल्या नाहीत. मात्र जर अशा कुठल्याही गोष्टी समोर आल्या तर त्याची तातडीने आम्ही चौकशी करू असं आश्वासन जे आहे ते राज्याचे आरोग्यमंत्री prakash abitkar यांनी दिलंय. कॅमेरामन आदर्श कटकेचा अक्षय बडवे, saamtv news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.